नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मावळमधून नरेंद्र मुऱ्हे, भाऊसाहेब हुलावळे, अनिकेत देशमाने तसेच महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते या ठिकाणी सामूहिक उपोषणाला बसले आहेत. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. शासन जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करणार नाहीत तोपर्यंत हे उपोषण चालूच राहणार असे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे.
आम्ही या ठिकाणी पुणे जिल्ह्यातून सर्व मराठा सेवक इथं आलेलो आहे. या ठिकाणी सामूहिक आमरण उपोषण अंतरवाली सराटी जालना मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आहे. पाटील पण उपोषणाला बसलेले आहेत. पुणे जिल्ह्यामधून मी मावळमधून नरेंद्र मुऱ्हे, भाऊसाहेब हुलावळे आणि मुळे भाऊ गणेश भाऊ मुळे या येथीलच आहेत आणि अनिकेत देशमाने पुणे शहरातून आम्ही इथं आलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे सामूहिक आमरण उपोषण अजिबात रोखणार नाही. इथं 181 लोकांपेक्षा जास्त लोक उपोषणाला बसलेले आहेत. त्यापैकी आज एक महिला आणि एक भाऊ होते, त्यांची तब्येत बिघडलेली आहे, त्यांना ICUमध्ये टाकलेलं आहे. तिथं सरकारने कुठल्या प्रकारची सुविधा पण दिलेली नाही. एक ॲम्ब्युलन्स आणि 2-3 कंपाऊंडर दिले त्या ठिकाणी आम्हाला. आणि दिवसेंदिवस इथं आमच्या सर्व मराठा बांधवांची तब्येत खालावलेली आहे. जोपर्यंत मनोजदादांची या मागण्या आमच्या मराठा समाजाच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही प्रण केलेला आहे की आम्ही अजिबात नाही, अजिबात या आमरण उपोषण इतकं कडक करणार आहे की पाण्याचा थेंबही घेणार नाही. आमचे प्राण गेले तरी चालतील आणि याला सर्वस्व शासन सरकार जबाबदार असणार आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.